मिरजेत युवा नेते आकाश भैय्या कांबळे यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची सदिच्छा भेट. मिरज दौऱ्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील आले असता त्यांनी युवा नेते आकाश भैय्या कांबळे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली आणि यावेळी अशोकअण्णा कांबळे आणि राजूदादा कांबळे यांनी जयंतराव पाटील यांचे जंगी स्वागत करून पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. आणि यावेळी पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष संजयजी बजाज, माजी नगरसेवक अय्यूबभाई बारगीर, महिला शहर जिल्हा अध्यक्ष सौ संगीताताई हारगे, मिरज शहर अध्यक्ष सौ शारदाताई माळी, युवक जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वनमाने, शहर अध्यक्ष अभिजितदादा हारगे, अभिजित आठवले, विजयदादा माळी, महेश बसरगे यांच्यासह आकाश कांबळे यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारांची चाचणी सुरू असल्याने त्यांनी युवा नेते आकाश कांबळे यांच्या घरी भेट दिल्याची चर्चा सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.